श्री स्वामी समर्थ स्वामीआहेत या चॅनेलवर आपले स्वागत आहे. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवारी हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते. धनधान्याची कमी पडत नाही. मार्गशीर्ष महिन्यातील कोणताही गुरुवार आपल्याला एक उपाय करायचा आहे. या झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचे आपल्यावर भरभरून कृपा होईल. आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, संकटे नष्ट होतील. कठीण इच्छा पूर्ण होईल. आपल्या जीवनात जो काही शत्रूचा त्रास आहे तो शत्रूचा त्रास कमी होईल. प्रत्येक कामामध्ये यश येईल. तर ते कोणते झाड आहे, त्याची पूजा कशा प्रकारे करायची ते पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. मार्गशीर्ष गुरुवार करताना तामसिक पदार्थ खाऊ नये, खोटे बोलू नये. तर मार्गशीर्षच्या कोणत्याही गुरुवारी हा उपाय करावा. आपल्या आजूबाजूला अनेक झाडे असतात, त्या झाडांमध्ये देवी शक्ती असते. आपल्याला त्या देवी शक्तीचा फायदा होत असतो. आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, तसेच वडाच्या झाडाची देखील पूजा करतो, बेलपत्री झाडाची पूजा करतो. कारण आपली अशी मान्यता आहे की त्यात साक्षात भगवंत वास करतात. तर त्या भगवंताचा आशीर्वाद मिळावा असं वाटत असते, त्यासाठीच हा उपाय करायचा आहे. तर आपण काय करतो, खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण त्याचे फळ मिळत नाही. आपले ग्रहमान कमजोर झालेले असतात. कुठेतरी आपल्या जीवनामध्ये दोषाची प्रभाव पडलेला असतो. तर ते दोष आहेत ते दूर व्हावे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करायचा आहे. हा उपाय मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करायचा आहे. ज्या गुरुवारी तुम्ही उपास करणार आहात त्या गुरुवारी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. रोजची देवपूजा करायची आहे. उंबरठा लेपन करायचं आहे. सकाळी दहाच्या अगोदर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, साखर टाकायची आहे. एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे, त्यामध्ये एक फुलवात टाकायची आहे. त्यानंतर फुलं घ्यायची आहे. तुम्हाला हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत. हे संपूर्ण घेऊन केळीच्या झाडाजवळ जायचं आहे.
धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णू स्वतः वास करत असतात. सत्यनारायणाची पूजा मंडप करण्यासाठी केळीच्या रोपांचा वापर केला जातो. आपण जे पाणी घेतलं आहे ते पाणी त्या झाडाला अर्पण करायचं आहे व ते पाणी अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिवा प्रज्वलित करायचा आहे व तिथे हळदी कुंकू फूल अक्षता वाहायचे आहेत. त्यानंतर जातानाच हिरव्या लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे, म्हणजे त्यापैकी एक कलरचा पेन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला केळीच्या पानावर ते पान तोडू नये, ते झाडावरच असावं व त्यावर आपली मनातील इच्छा लिहायची आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, नोकरीमधील प्रमोशन, मुलांची शत्रुपीडा, लग्नाच्या संबंधित इच्छा असेल त्या पानावर पेनने लिहायचे आहे. त्यानंतर त्या झाडाखाली बसून एकदा विष्णू सहस्त्रनाम पठण करावे. त्यानंतर त्या झाडाला पाच प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्यावर भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनामध्ये जी काही शत्रुपीडा आहे ती दूर होऊ दे, माझी जी काही इच्छा पानावर लिहिली आहे ती ती पूर्ण होऊ दे, असं बोलून घरी यायचं आहे. घरी येताना कोणाशी बोलायचं नाही, मधीच थांबायचं नाही, मागे वळून पाहायचं नाही. घरी आल्यानंतर हात पाय धुवायचे आणि मगच घरामध्ये प्रवेश करावा. अतिशय सोपा आणि साधा उपाय आहे. या उपायाने माता लक्ष्मी प्रसन्न होईल, कारण कारण माता लक्ष्मीला विष्णूंची पूजा केलेली सर्वात प्रिय आहे. हा उपाय नक्की करून पहा, छान फायदा होईल.